नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत D M E आरचं जे वेळापत्रक आहे ते त्याची डेट डिक्लेअर करण्यात आलेली आहे, जी एक्झाम टेक्निकल आणि नॉन टेक्निकलसाठी होणार आहे. तर या एक्झामची डेट काय असणार आहे आणि याबद्दल अपडेट आपण इथे बघणार आहोत. तर जे पण टेक्निकलमध्ये A N M, G N M, तसेच जे इतर आहे लॅब टेक्निशियन, केमिकल असिस्टंट आणि इतर जे पदं आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे आणि तुमच्या एक्झामचे डेट काय आहे त्याबद्दलचं जे अपडेट आहे ते आपण इथे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ज्या सर्व सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत त्या आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे त्यावरती तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. तसेच यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे तर तुम्हाला हंड्रेड प्लस टेस्ट मिळणार आहेत सर्वात पहिले, की जेणेकरून तुम्ही तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकणार आहात की आपला स्कोअर किती येतोय. तसेच जो सर्व सरळ सेवेंचा जो सिलेबस आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता हे सर्व टॉपिक्स तुमचे इथे कव्हर करून घेतले जाणार आहेत. त्याद्वारे तुम्ही काय करू शकणार, तुमचे मल्टिपल रिव्हिजन्स करू शकणार आहात. त्यासाठी जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे आणि ही जी व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे. मग त्यामुळे तुम्ही पूर्ण एका वर्षामध्ये सर्व सरळ सेवेचं प्रिपरेशन करू शकणार आहात आणि तुम्ही एक्झाम्स देऊ शकणार आहात. त्याद्वारे तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकणार आहात, मिस्टेक्स तुम्हाला समजणार आहेत की आपल्या मिस्टेक्स कुठे चुकत आहेत. ठीक आहे, तर यासाठी तुमची जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे आणि तुम्हाला या नंबरशी त्यासाठी कॉन्टॅक्ट करायचा आहे nine double two six zero one eight one eight one. ठीक आहे, तर आपण जे D M E आरची जी डेट आहे ती बघूया. तर सरळ सेवेने तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी जी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसची करण्यात आलेली, तर ती याआधी कोणती होती, पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी तुमची परीक्षा होणार होती. तर ती D M E आरची एक्झाम पुढे ढकलण्यात आलेली, तर त्याची आता डेट डिक्लेअर करण्यात आलेली आहे तेरा दहा म्हणजे तेरा ऑक्टोबर, चौदा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबर रोजी तुमची घेण्यात येत आहे. तर याबद्दलचं जे प्रवेशपत्र आणि त्याच्या लॉग इन I डीवर तुम्हाला लव-, लवकरच उपलब्ध करून देणार आहे. याची परीक्षार्थींनी नोंद घ्यायची आहे. मग तुम्हाला आता लवकरच हॉल तिकीट्स अवेलेबल होणार आहेत, संध्याकाळ किंवा उद्यापर्यंत तुम्हाला हॉल तिकीट अवेलेबल होऊन जाणार आहेत. तर, अ, यासाठी जी काळजी तुम्हाला काय घ्यायची आहे, परीक्षा केंद्रावरती लवकर पोहोचा, कारण की खूप केसेस झालेत की टी सी एसनी, टी सी एस आणि I B P एसचं होतं की डोअर, डोअर एकदा गेट क्लोजर झालं की त्यानंतर ते इन, इन आणि आउट टाईममध्ये ते घेत नाही आहेत. ठीक आहे, तर त्यामुळे ती एक, अ, महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. तसेच ज्यांचं A N M G N एमचं आहे, काही क्वेश्चन्स असतील त्याबद्दल काही डाऊट असेल तर तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.